नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Study With Sonali या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खूप दिवसाच्या कालावधीनंतर आजपासून आपण टी ई टीसाठीचे जे प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण घेणार आहोत. मित्रांनो, एक्झाम कधी होईल हे तुम्हाला किंवा मला कोणालाही माहिती नाही, पण त्या एक्झामची तयारी करण्यासाठी तुम्हाला जो वेळ मिळालेला आहे त्या वेळेचा सदुपयोग करा आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं या एक्झामची तयारी करा, कारण आपल्या हातामध्ये फक्त अभ्यास करणं एवढंच आहे. तर चला मग जराही वेळ न वाया घालवता आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या डॅश डॅश यांनी केली. तर मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या जी आहे ती व्याख्या केलेली आहे वॉटसन यांनी. मित्रांनो लक्षात ठेवा, व्याख्येवरती सारखे प्रश्न विचारलेले असतात. प्रत्येक पेपरमध्ये तुम्हाला एक ते दोन प्रश्न हे व्याख्येवरती दिसून येतील. थॉर्नडाईक, विल्यम वुंट आणि मॅकडुगल हे जे शास्त्रज्ञ दिलेले आहेत यांनी केलेल्या ज्या व्याख्या आहेत त्याही तुम्हाला माहिती असणं अतिशय गरजेचं आहे. प्रश्नपत्रिकेच्या माध्यमातून तुम्हाला पेपरचा अभ्यास कोणत्या पद्धतीनं करावयाचा आहे, कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे ते समजतं. त्यामुळे तुम्ही पेपरला जाण्याअगोदर त्या पेपरला विचारल्या गेलेल्या प्रश्नांचा अभ्यास करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे की एखाद्या मोठ्या समूहाचे वर्तन काही प्रसंगात घडेल याच्या अंदाजासाठी डॅश डॅश पद्धती अत्यंत उपयुक्त असते. तर एखाद्या मोठ्या समूहाचे वर्तन काही प्रसंगात कसे घडेल याच्या अंदाजासाठी जी पद्धती असते ती पद्धती असते सर्वेक्षण पद्धती. यानंतर कातड्याच्या निर्जीव पट्ट्याला अंधारात साप समजून आपण घाबरतो हे डॅश डॅशचे उदाहरण आहे. तर मित्रांनो हे उदाहरण असणार आहे इंद्रिय भ्रमाचे. सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती जी आहे ती कोणी मांडली असा हा प्रश्न आहे. तर ती मांडलेली आहे अल्बर्ट बांदुरा यांनी. त्यानंतर साधक अभिसंधान पद्धतीचा उद्गाता डॅश डॅश होय. तर साधक अभिसंधान पद्धतीचे उद्गाते कोण आहेत? बी एफ स्किनर हे आहेत. तर त्या ठिकाणी Albert Bandura, doctor Bloom, Thorndike हे जे शास्त्रज्ञ दिलेले आहेत त्या शास्त्रज्ञांनी कुठली उपपत्ती मांडली किंवा ज्या व्याख्या केलेल्या आहेत या बेसनं तुम्ही अभ्यास करायला सुरुवात करा. आता या ठिकाणी फक्त साधक अभिसंधान पद्धतीचा उद्गाता विचारलेला आहे. तर डॉक्टर ब्लूम यांची प्रभुत्व संपादन तुम्हाला माहिती असायला हवी. थॉर्नडाईक यांची प्र प्रयत्न प्रमाद उपपत्ती, अल्बर्ट बांदुरा यांची कोणती उपपत्ती आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. कवी, लेखक, कलाकार, चित्रपट यातील कल्पना डॅश डॅश प्रकारच्या असतात. तर जे कवी आहेत, लेखक आहेत, कलाकार आहेत आणि चित्रपट यातील कल्पना आहेत त्या कल्पना असतात, सृजनात्मक कल्पना असतात. अनुकरणात्मक, व्यावहारिक आणि पुनरुत्पादित कल्पना ह्या देखील कल्पनेच्या प्रकारामध्येच येतात. अध्ययनविषयक क्षेत्रीय उपपत्ती डॅश डॅश या मानसशास्त्रज्ञाने मांडली. तर मित्रांनो, तुम्हाला मी वरच्या प्रश्नामध्येच एक्सप्लेन केलं की तुम्ही इतरही शास्त्रज्ञ जे ऑप्शनमध्ये दिलेले आहेत त्यांच्या उपपत्त्या माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण उपपत्त्यावर प्रश्न विचारले जातात. तर अध्ययनविषयक जी क्षेत्रीय उपपत्ती आहे ती कर्ट लेविन यांची आहे. मित्रांनो, तुम्ही फडके प्रकाशनाचं मानसशास्त्र याचा वापर करा. फडके प्रकाशनाच्या मानसशास्त्रामधील या उपपत्त्या जर तुम्ही अभ्यासल्या तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकणार आहेत. यानंतर अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरणाची उपपत्ती डॅश डॅश यांनी मांडली. परत उपपत्तीवर प्रश्न विचारलेला आहे. तर अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरणाची उपपत्ती आहे ती जड यांनी मांडलेली आहे. यानंतर व्यक्ती व तिच्या भोवतालचे वातावरण यांच्यातील आंतरक्रियातून प्राप्त झालेल्या मर्मदृष्टीद्वारे समस्या सोडविले जातात असे डॅश डॅश यांचे मत आहे. तर मर्मदृष्टीद्वारे समस्या सोडविल्या जातात हे कोहलर यांचे मत आहे. तुम्ही उपपत्तीचा जर अभ्यास केला तर कोफका, कोहलर आणि वर्दायमर यांनी एक उपपत्ती मांडलेली आहे. त्यामध्ये त्यांनी चिंपांजीवर प्रयोग केलेला आहे आणि मर्मदृष्टीद्वारे समस्या सोडविल्या जातात, कशा प्रकारे सोडविल्या जातात याचे उदाहरण सांगितलेले आहे. कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे धडपड म्हणजे डॅश डॅश होय. तर कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली जी धडपड असते ती धडपड म्हणजे अवधान होय. ऑप्शन नंबर तीन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर प्रतिक्रियामधील जोश किंवा आवेश वाढविणारी स्थिती म्हणजे प्रेरणा असे डॅश डॅश यांनी म्हटले आहे. सुरुवातीला पण एक प्रश्न व्याख्येवरती आलेला होता आणि या देखील कोण काय म्हटलेलं आहे यावर आलेला आहे. तर प्रतिक्रियामधील जोश किंवा आवेश वाढविणारी स्थिती म्हणजे प्रेरणा असे म्हटलेलं आहे जुश्री यांनी. यानंतर सायकलवर तोल सांभाळता आला की स्कूटर किंवा मोटारसायकल शिकण्यास त्याचा उपयोग होतो हे डॅश डॅश या संक्रमणाचे उदाहरण आहे. तर मित्रांनो, संक्रमण तीन प्रकारचे असते, धनसंक्रमण, ऋणसंक्रमण आणि शून्य संक्रमण. तर एखाद्या गोष्टीचा जो फायदा आहे तो दुसऱ्या दुसरीकडे होत असेल तर त्याला धनसंक्रमण म्हणतो.
दुसरीकडे होत नसेल तर त्याला ऋण संक्रमण म्हणतो आणि कसलाच होत नसेल तर त्याला आपण शून्य संक्रमण असं म्हणतो. या ठिकाणी स्कूटर किंवा मोटरसायकल शिकण्यास जर उपयोग होतो सायकलवर तोल सांभाळता आलेल्याचा, तर त्याला आपण धन संक्रमण असं म्हणणार आहोत. यानंतर विकास अवस्थेतील वयोगट सहा ते बारा वयोगट या कालावधीला काय म्हटलं जातं? तर याला किशोरावस्था असं म्हटलं जातं. यानंतर पुढील प्रश्न आहे, स्मृती म्हणजे नवा अनुभव असे डॅश डॅश यांनी म्हटलेले आहे. तर स्मृती म्हणजे नवा अनुभव असे रॉस यांनी म्हटलेले आहे. यानंतर चित्रकार चित्र रेखाटण्यात इतका रंगून जातो की त्याला स्थळकाळाचे भान राहत नाही, हे डॅश डॅश या अवधानाचे उदाहरण आहे. आता अवधानाच्या उदाहरणामध्ये अभ्यस्त अवधान, ऐच्छिक अवधान आणि अनैच्छिक हे प्रकार आहेत अवधानाचे. तर चित्रकार चित्र रेखाटण्यात इतका रंगून जातो की त्याला स्थळ काळाचे भान राहत नाही, हे अभ्यस्त अवधानाचे उदाहरण आहे. यानंतर बाह्य उद्दीपकासंबंधी मज्जातंतूमार्फत मेंदूकडे पोहोचविल्या जाणाऱ्या प्राथमिक स्वरूपाच्या मानसिक क्रियेला डॅश डॅश असे म्हणतात. तर या ज्या क्रिया आहेत या क्रियेला म्हणतात संवेदना. ऑप्शन नंबर तीन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. मित्रांनो, फक्त सात टॉपिक मानसशास्त्रामध्ये आहेत जे की तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीनं करायचे आहेत. या सात टॉपिकच्या नोट्स किंवा याचे जे व्हिडिओ तुम्हाला डिटेलमध्ये विश्लेषणमध्ये जर पाहिजे असतील तर तुम्ही तशी मला कमेंट करा. प्रत्येक चॅप्टरवरती तुम्हाला विश्लेषणासहित व्हिडिओ अपलोड केले जातील. तुम्ही मला तशी कमेंट करा की तुम्हाला सविस्तर एकदम डिटेलमध्ये तुम्हाला ते व्हिडिओ पाहिजेत की प्रश्नपत्रिकाच घ्यायच्या आहेत, त्यानुसार मी व्हिडिओ अपलोड करत जाईन. यानंतर पुढला प्रश्न आहे, बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागविण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती असे डॅश डॅश यांनी म्हटलेले आहे. तर असे स्टर्न यांनी म्हटले आहे. आकलन, शोध, दिशा व टीका हे बुद्धीचे चार पैलू आहेत असे डॅश डॅश यांनी म्हटलेले आहे. तर आकलन, शोध, दिशा व टीका हे जे बुद्धीचे चार पैलू आहेत ते पैलू अल्फ्रेड बिने यांनी मांडलेले आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे, शैक्षणिक बुद्धिमत्तेला भावनिक बुद्धिमत्तेचे सहाय्य असले पाहिजे असा विचार डॅश डॅश यांनी मांडलेला आहे. तर शैक्षणिक बुद्धिमत्तेला भावनिक बुद्धिमत्तेचे सहाय्य असले पाहिजे असा जो विचार आहे तो डॅनियल डॅनियल गोलमन यांनी मांडलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, साध्य गाठण्यास प्रवृत्त करणाऱ्या, विशिष्ट दिशेने वाटचाल करावयास लावणाऱ्या आणि वर्तनासाठी उत्साह टिकवून धरणाऱ्या शक्तींचे मिश्रण म्हणजे डॅश डॅश होय. तर प्रेरणा याला म्हणतात. यानंतर अध्ययन अध्यापन जे आहे हे अध्ययनांगी होण्यासाठी काय आवश्यक आहे? तर जे अध्यापन आहे ते अध्ययनांगी होण्यासाठी प्रवर्तन आवश्यक आहे. इसवी सन एकोणीसशे एकवीस साली दक्षिणामूर्ती येथे बालमंदिर नावाची जी शिशुशाळा आहे ती डॅश डॅश यांनी सुरू केलेली आहे. तर ही जी शिशुशाळा आहे ती सुरू केलेली आहे गिजूभाई बधेका यांनी. अध्यापन प्रतिमानाचे जनक डॅश डॅश हे आहेत. तर मित्रांनो, अध्यापन प्रतिमाने दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांचे जनक दिलेले आहेत, तेही पाठांतर करणं अतिशय गरजेचं आहे. तर हर्बर्ट थेलन व जॉन डुई, फॅनी शॅपेल व जॉर्ज शॅपेल, मार्श will व ब्रूस जॉईस आणि जॉर्ज ब्राऊन व विल्यम शू असे ऑप्शन दिलेले आहेत आणि या प्रश्नाचं उत्तर असणार आहे मार्शा will व ब्रूस जॉईस. यानंतर पुढील प्रश्न आहे, सजीवांची लक्षणे हा पाठ शिकविताना शिक्षकांनी सुरुवातीला विद्यार्थ्यांकडून सभोवताली असणाऱ्या सजीवांची माहिती काढून घेतली. येथे शिक्षकांनी अध्यापनाचे कोणते सूत्र वापरले? तर या ठिकाणी सजीवांची लक्षणे हा जो पाठ आहे तो पाठ शिक्षकांनी शिकवत असताना विद्यार्थ्यांकडून सभोवताली जी सजीवांची माहिती आहे ती अगोदर त्यांच्याकडून माहिती काढून घेतली, तर त्यांना जे ज्ञात होतं त्या ज्ञाताकडून ते त्यांना अज्ञाताकडे घेऊन जात आहेत, हे सूत्र या ठिकाणी वापरलेलं आहे. यानंतर यशस्वी अध्यापन म्हणजे काय? तर यशस्वी अध्यापन म्हणजे केवळ शंभर टक्के निकाल असणार आहे का? सर्व विद्यार्थ्यांनी प्रावीण्यासह उत्तीर्ण होणे असणार आहे. परिणामकारक अध्ययन आणि विद्यार्थ्यांचे यश असे हे ऑप्शन दिलेले आहेत. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर असणार आहे परिणामकारक अध्ययन. यशस्वी अध्यापन म्हणजे काय? परिणामकारक अध्ययन. यानंतर क्रियात्मक क्षेत्रातील विकासांच्या टप्प्यांचा योग्य क्रम कोणता? मित्रांनो, हा मूल्यमापन जो विषय होता डी एडला त्यामधील त्या पुस्तकातील हा प्रश्न आहे. मूल्यमापनामध्ये क्रियात्मक क्षेत्रातलं विचारलेलं आहे, भावात्मक एक क्षेत्र असतं त्या ठिकाणी. तर क्रियात्मक क्षेत्रातील जो क्रम आहे तो क्रम असा आहे की अनुकरण, त्यानंतर येणार आहे क्रियाकौशल्य, त्यानंतर अचूकता, संधीकरण आणि शेवटी येणार आहे स्वाभाविकीकरण.
यानंतर पुढील प्रश्न, खाली काही वर्तन बदल दिले आहेत, त्यापैकी बोधात्मक वर्तन बदल कोणता आहे तो ओळखा. शारदा सुंदर भरतकाम करते, राजूचे त्याच्या कुत्र्यावर प्रेम आहे, विनीत परिच्छेद वाचून त्यावरील प्रश्नांची उत्तरे सोडवितो आणि सुनीताला शंखशिंपले शंखशिंपले जमविण्याचा छंद आहे. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर असणार आहे, जो विनीत आहे तो परिच्छेद वाचून त्यावरील प्रश्नांची उत्तरे सोडवितो. यानंतर खालीलपैकी कोणती मुले विशेष शिक्षणाची गरजा असणारी नाहीत ते सांगा म्हटलेलं आहे. प्रश्न काळजीपूर्वक वाचा. या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, नाही असं म्हटलेलं आहे, आहे नाही. हे शेवटपर्यंत प्रश्न वाचत चला, यामुळे काही जणांचे मार्क जाण्याची शक्यता असते. तर मुले विशेष शिक्षणाची गरजा असणारी नाहीत असं म्हटलेलं आहे. बौद्धिकदृष्ट्या मागासलेली, उच्च दर्जाची बुद्धिमत्ता असलेली, अध्ययन अक्षमता असलेली आणि अध्ययन क्षमता असलेली. तर या ठिकाणी जी अध्ययन क्षमता असलेली मुले आहेत त्यांना विशेष शिक्षणाची गरज असणार नाही आणि बाकीच्यांना असणार आहे. या ठिकाणी बौद्धिकदृष्ट्या मागासलेली, उच्च दर्जाची बुद्धिमत्ता असलेली आणि अध्ययन अक्षमता असलेली. यानंतर पुढील प्रश्न आहे, अध्ययनात क्रियाशीलता कोणत्या स्वरूपाची असते? तर अध्ययनामध्ये जी क्रियाशीलता असते ती शारीरिक व मानसिक या स्वरूपाची असते. आणि आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न आहे, अध्यापनशास्त्र म्हणजे काय? तर अध्यापनशास्त्र म्हणजे पद्धती व प्रतिमान, तत्वे व नियम, अध्यापन व सूत्रे, वरील सर्व या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजपासून आपण सुरुवात केलेली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.